हायवेवरील कोणत्याही स्वस्त ढाब्यात जेवायला गेलात तर मेनूमध्ये किमान 6 पदार्थ पनीरचे असतात. 5 स्टार हॉटेलमध्ये गेलात तर व्हेजिटेरियन सेक्शनमध्ये 60% डिशेस पनीरच्या असतात. 30 रुपयात 6 पनीर मोमोज, 50 रुपयात पनीर पिझ्झा, 100 रुपयात बटर पनीर, 40 रुपयात पनीर कुलचा. 20 वर्षांपूर्वी मी जेव्हा सांगायचे की मी पनीर खात नाही, तेव्हा लोक म्हणायचे, इतकी प्रोटीनयुक्त गोष्ट का खात नाही? आणि तेव्हापासून मला वाटायचं की हा पनीर खरा नसावा आणि मग मी घरीच पनीर बनवायला सुरुवात केली. मी 70 रुपयात 1 लिटर अमूलचं फुल क्रीम दूध घेतो, त्यातून साधारण 200 ग्राम पनीर मिळतं. म्हणजेच 1 किलो पनीर बनवण्यासाठी 5 लिटर दूध लागतं, ज्याची किंमत 350 रुपये आहे. म्हणजेच खऱ्या दुधाचं पनीर बनवलं तर त्याची किमान किंमत 350 रुपये तरी येते. जर दुधाची फॅक्टरी भाव लिटरला 50 रुपये धरला तरीही फक्त दुधासाठी 250 रुपये खर्च येतो आणि यात मजुरी, गॅस, इंधन वगैरे जोडल्यास हा खर्च 60 रुपयांपर्यंत पोहोचतो. सप्लाय चेन, लॉजिस्टिक्स वगैरे जोडल्यास ही किंमत 63,000पर्यंत जाते. म्हणजेच किमान 315 रुपये किलो खर्च येऊन जर दुकानदाराने 10% नफा घेतला, जो प्रत्यक्षात त्यापेक्षा जास्त असतो, तर ग्राहकाला ते पनीर किमान 345 ते 350 रुपये किलो भावाने मिळायला हवं. आता जर तुम्ही 200 किंवा 250 रुपयात किलो पनीर घेत असाल तर दुकानदाराने दानछत्र उघडलं आहे का, जे तो तुम्हाला खर्चापेक्षा 25% कमी दरात विकतो? खऱ्या पनीरची किंमत प्रमाण समजून घ्यायचं असेल तर घरी पनीर बनवून पहा, कळेल. मग येतो ॲनालॉग पनीर, म्हणजे पनीरसारखा दिसणारा, त्याच्या स्ट्रक्चरसारखा दिसणारा पदार्थ, ज्याचे मुख्य घटक म्हणजे पावडर दूध, वनस्पती तेल, पाम ऑइल, अरारोट स्टेबिलायझर्स आणि डेव्हलपिंग एजंट्स. पावडर मिल्कमध्ये फॅट नसल्यामुळे त्यात डालडा आणि पाम ऑइल मिसळलं जातं, ज्यामुळे त्याची घनता वाढते आणि हे तेलच आहेत जी आपल्या रक्तवाहिन्यात जमून जातात. हा ॲनालॉग पनीर तुम्हाला 5 स्टार हॉटेल्समध्ये सुद्धा मिळतो, भले तुम्ही पनीर टिक्का खात असाल किंवा पनीर दो प्याजा. आणि त्याहून खालच्या दर्जाचा असतो युरिया, डिटर्जंट आणि मैद्याच्या मिश्रणातून बनवलेला पनीर, म्हणजे तो पनीर जो तुम्ही 30 रुपयात 6 मोमोजमध्ये किंवा 50 रुपयात पनीर लोडेड पिझ्झा, बर्गरमध्ये खात आहात. हा युरिया थेट तुमच्या मूत्रपिंड आणि यकृतावर हल्ला करतो आणि दीर्घकाळ सेवन केल्यास जीवघेणा ठरू शकतो. भारतात दररोज 64 कोटी लिटर दूध उत्पादन होते. जर हे सर्व दूध फाडून पनीर बनवलं गेलं तर साधारण 1 कोटी 20 लाख रुपये किलो पनीर बनू शकतं आणि दररोज पनीरचा वापर साधारण 15,000 टन आहे. आणि हे शक्य आहे का की 1 कोटी 50 लाख किलो पनीर 64 कोटी लिटर दुधातून बनेल? बाजारात मिळणाऱ्या 80%पेक्षा जास्त पनीर नकली आहे आणि हे नकली पनीर रस्त्याकडच्या ढाब्यांपासून ते 5 स्टार हॉटेल्सपर्यंत सर्वत्र वापरलं जात आहे. गेल्या 30 वर्षात यकृत आणि मूत्रपिंडाच्या रोगांमध्ये जबरदस्त वाढ झाली आहे. यामागचं कारण काय?
कधीतरी त्या छोट्या छोट्या गल्ल्यांमध्ये जाऊन बघा जिथे युरियाचे भगोने उकळत असतात. जे लोक ते बनवत आहेत त्यांना सांगा की की ते स्वतःच बनवलेला पनीर खाऊन दाखवावा. पुढच्या वेळी जेव्हा तुम्ही हॉटेलमध्ये पनीरची डिश ऑर्डर कराल तेव्हा तुम्ही एकच सांगा की एक कच्चा पनीरचा तुकडा आणून दाखवावा. मी हमी भरवून सांगतो, ते हजार बहाणे करतील. मी हे आजमावून पाहिलेलं आहे. एका रेस्टॉरंटवाल्याने तर मला साफ सांगितलं, जेवायचं असेल तर जेवा, नाहीतर जा, आम्ही सॅम्पल दाखवणार नाही. दुग्धजन्य पदार्थ हा आजच्या काळातील सर्वात मोठा घोटाळा आहे. दुर्दैवाने सरकारसुद्धा याबाबत काही करू शकत नाही. नकली उत्पादनं दररोज पकडली जातात, पण आपल्या कायद्यात यासाठी फक्त काही दंड किंवा छोटीशी शिक्षा आहे, ज्यामुळे होणाऱ्या लाखो अप्रत्यक्ष मृत्यूंसाठी त्यांना जबाबदार धरलं जात नाही. हीच खरी शोकांतिका आहे.